नमस्कार, जय गोमाता. श्री दत्त योगीराज बहुउद्देशीय सामाजिक संस्था संचलित श्री. रुक्मिणी माता गोशाळा, कामधेनु नगर, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. या गोशाळेमध्ये सद्यस्थितीला 387 देशी गोधन आहे. हे गोधन कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी व गोसेवक यांच्या सहकार्यातून कतलीपासून वाचवून त्यांना श्री. रुक्मिणी माता गोशाळेमध्ये आणून दाखल केले आहे. तसेच काही गोधन हे कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, अहमदनगर परिसरातील शेतकऱ्यांनी आणून सोडलेले आहे. या गोधनांमध्ये बरेचसे गोधन हे वयोवृद्ध, बाखड, अंध, अपंग, कॅन्सरग्रस्त असे आहे. या गोशाळेमध्ये सर्व गोधनांचे चांगल्या प्रकारे सेवा संगोपन करून त्यांना जीवदान दिले जाते. त्या सर्व गोधनांची सेवा मोठ्या प्रेमाने व अथक परिश्रमाने गोशाळेतील सर्व गोसेवक करत आहेत. परंतु गोमातांचा चारा, पाणी, औषध उपचाराचा खर्च खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि हा भाग अत्यंत दुष्काळी असल्यामुळे पावसाचे प्रमाण नेहमीच अत्यल्प असते. त्यामुळे विशेष करून मार्च ते जून या कालावधीमध्ये चारासह पाण्याची खूपच अडचण येते. अगदी पाणी 5-6 किलोमीटर अंतराहून टँकरने पाणी आणावे लागते. तसेच चारा एक 40 ते 50 किलोमीटर अंतराहून आणावा लागतो. हा खर्च खूप मोठ्या प्रमाणात आहे. तसेच या ठिकाणी असणारे कामगार व गोमातांसाठी औषधोपचार, वैद्यकीय सर्व खर्च हाही खूप मोठा आहे. तसेच गोमातांची संख्या पाहता निवारा शेड व शेडमध्ये सिमेंटी कोबा करणे अत्यंत गरजेचे आहे. ही गोशाळा समाजातील अत्यंत दानशूर, गोसंवर्धक, गोमाता प्रेमी सद्भक्त यांच्या मदतीने व Sevavardhini संस्था पुणे यांच्या सहकार्यातून चालते. गोशाळेमधील एखादे गोधन वयोवृद्ध अवस्थेमध्ये जर त्यांनी प्राणत्याग केला तर त्याची अंत्यविधी अत्यंत शास्त्रयुक्त पद्धतीने केली जाते. आपणास एक विनंती आहे, आपण जर कधी ह्या भागात आले तर आवर्जून गोशाळेला भेट देण्यासाठी या व गोशाळेला उदार अंतःकरणाने काही सहकार्य करायचं असेल तर सहकार्य करा. सर्व देणगीदारांना 80G कर सवलत प्राप्त होईल. धन्यवाद. श्री. रुक्मिणी माता गोशाळा, कामधेनु नगर, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.